अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका स्वामी भक्ताला आलेला अनुभव बघणार आहोत, जो की नागपूर जवळ वर्धा आहे, महाराष्ट्रातील वर्धा येथील एका भक्ताला आलेला अनुभव आहे. त्यांनी जो अनुभव शेअर केला तो मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे आणि मला यामध्ये माझे भाग्य समजते की मी स्वामींबद्दल त्यांचा आलेला अनुभव मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका स्वामी भक्ताचा त्याला आलेला अनुभव पाहणार आहोत. रस्ता चुकलेल्या स्वामी भक्ताला स्वामींनी कसे दर्शन दिले ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. चला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, ही गोष्ट आहे 23 फेब्रुवारी 2024 ची. काही स्वामी भक्तांनी ठरविले की त्यांना अक्कलकोटला दर्शनाला जायचे आहे. त्यांनी गाडी केली आणि सर्वजण ते अक्कलकोटच्या दर्शनासाठी निघाले. त्यांचा रूट होता वर्धा तुळजापूर रोड, महाराष्ट्र येथील वर्धा तुळजापूर रोड या रूटने त्यांनी निघायचे ठरवले. सर्वात प्रथम त्यांनी माहूर येथील रेणुका देवीचे दर्शन घेतले, दत्ताचे दर्शन घेतले आणि ते समोर निघाले. आणि माहूरचं दर्शन पूर्ण आटोपल्यानंतर त्यांनी पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आणि असे दर्शन करत करत त्यांना या दर्शनाला रात्र होऊन गेली आणि रात्रीचं दर्शन समोर तरी त्यांचा रात्रीचा प्रवास हा सुरूच होता. आणि या प्रवासामध्ये समोर काय घडले की त्यांना वारंगा फाट्यावरून जायचे होते, परंतु वेळ रात्रीची झाल्यामुळे जवळपास रात्रीचे 1:30 वाजले होते आणि कोणाच्याच लक्षात आले नाही की ते जवळपास समोर त्यांना वारंगा फाट्यावरून टर्न व्हायचे होते, तर ते जवळपास समोर 50 ते 60 किलोमीटर समोर निघून गेले आणि त्यांना लक्षात नाही राहिले. ते मुंबई हायवे या मार्गावर आले, म्हणजेच समृद्धी महामार्गावर ते निघाले आणि कोणाच्याच लक्षात नाही आले की त्यांचा रस्ता चुकलेला आहे आणि त्यांना अक्कलकोटला जाताना हा रस्ता त्यांना म्हणजे तो रस्ता त्यांच्या रूटचा नव्हता, तरी त्यांना कोणाच्याच लक्षात नव्हते आले. सर्वजण रात्रीची वेळ असल्यामुळे गाडीमध्ये सर्वजण झोपले होते. फक्त एकच स्वामी भक्त होते की ते जागे होते आणि त्यांचं लक्ष फक्त रोडवर होतं की त्यांना असं वाटत होतं की रस्ता चुकलेला आहे, हा रस्ता अक्कलकोटचा नाही आहे, त्यांना असं जाणवत होतं, पण त्यांच्या लक्षात आलेलं नव्हतं. आणि बाकी सर्वजण गाडीमध्ये चांगले झोपले होते. तरी त्यांचा प्रवास सुरू होता. 50 ते 60 किलोमीटर ते समोर येऊन गेले आणि अचानक गाडीच्या समोर एक पांढऱ्या रंगाचे भुरकट रंगाचे, पांढऱ्या भुरकट रंगाचे एक रानडुक्कर एकदम गाडीच्या आडवे आले आणि ती वेळ होती रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान आणि ड्रायव्हरने एकदम असा ब्रेक मारला.
जसा गाडीच्या ड्रायव्हरनी ब्रेक मारला तसे गाडीमधले सर्वजण जागे झाले आणि त्यामधल्या एका दुसऱ्याच्या लक्षात आले की हा रस्ता तो नाही आहे. मग सर्वांनी गुगल मॅप लावणे सुरू केले की आपला रस्ता चुकलेला आहे आणि बाकीच्या नंतर सर्वांच्या लक्षात आले की आपण 50 ते 60 किलोमीटर समोर आलेलो आहोत, जो की त्यांचा रस्ता चुकलेला होता. आणि त्या सर्वांना आता असं वाटलं की आता आपल्याला परत टर्न व्हावं लागेल, जो की रॉंग साईडनं जावं त्यांना लागत होतं. भक्तांमध्ये डिस्कशन सुरू झाले की आता नेमकं काय करायचं, 50 ते 60 किलोमीटर समोर आलेलो आहोत आणि आपल्याला सर्व भक्तांना माहितीच आहे की आजकाल जे रोड आहे, सिमेंटचे रोड जे झालेले आहे ते म्हणजे मधातून गाडी टर्न करायसाठी कुठेच मधामध्ये जागा नाही आहे. तसे काही काही अंतरावर आपल्याला तसं मधामधून टर्न करता येईल, पण असं मधातून गाडी कुठूनही टाकता येत नाही. त्यामुळे सर्व भक्तजण आता चिंतेत आले की आपण आता नेमकं काय करायचं आणि गाडी आता उलट्या साईडनं आपल्याला किंवा रॉंग साईडनं आता टर्न करावं लागेल. तसंच त्यांनी जसं बघितलं, थोडं काही जण गाडीच्या खाली उतरले की आता नेमकं काय करावं, तर त्यांच्या लक्षात आले की थोड्याच बाजूच्या अंतरावर गाडी टर्न करता येईल अशी त्यांना जागा सुद्धा त्यांना तिथे भेटली. आणि त्यानंतर त्यांनी गाडी तिथनं टर्न केली आणि परत ते मागे 50 ते 60 किलोमीटर वापस आले. या अनुभवातून जे स्वामी भक्तांनी जो मला हा त्यांनी अनुभव सांगितला, तर त्यामधून त्यांचं एक म्हणणं होतं की जे ते वराह रूपात जे आले ते साक्षात स्वामी होते. त्यांनी रस्ता चुकला होता त्यांचा, सर्व भक्तांचा, काही जण झोपी गेले होते, तर सर्वांचा रस्ता चुकल्यामुळे स्वामींनी वराह रूपात येऊन त्यांना एकदम दर्शन दिले की तुम्ही अजून जेवढा तुमचा 50-60 किलोमीटरचा रस्ता चुकलेला आहे यापेक्षा तुम्ही जास्त रस्ता चुकवू नका. आणि त्यांनी साक्षात येऊन दर्शन दिले आणि भक्तांना इशारा दिला की तुम्ही इथेच थांबा आणि इथून आता मागे वळा. त्यानंतर मग बाकी सर्व स्वामी भक्त सर्व मिळून हे गुगल मॅपचा वापर करून ते अक्कलकोटच्या मार्गावर निघाले आणि सर्वजण अक्कलकोटला पोहोचून त्यांचं व्यवस्थित दर्शन झालं. स्वामी भक्तांनो, अनुभवातून आपल्याला एक सांगायचा उद्देश म्हणजे असा की स्वामी माऊली हे आपल्या पाठीशी, भक्तांच्या पाठीशी कायम असतात. फक्त आपल्याला ओळखण्याची गरज आहे. ते कोणत्या रूपात येईल आणि कसे आपल्याला दर्शन देऊन जाईल हे सांगता येत नाही. आपल्याला फक्त ती एक नजर हवी असते की आपण आपल्या पाठीशी स्वामी आहे, आपल्या पाठीशी आपले माऊली उभे आहेत आणि त्यांना आपण हे ओळखायला पाहिजे. फक्त आपल्याला एवढंच समजायचं आहे की आपण जी काही सेवा करतो त्या सेवेचं फळ आपल्याला स्वामी माऊली नक्कीच देतात. आणि आपली तोटकी मोटकी जशी कुठली सेवा असेल ती आपण फक्त खंडित न होता करत राहायला पाहिजे.
फक्त आपली जी काही सेवा असेल ती मनोभावे सेवा असायला पाहिजे. आपली पूर्ण विश्वास, आपली पूर्ण श्रद्धा ही स्वामींवर असायला पाहिजे. जेव्हा जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा स्वामी माऊली आपल्याला त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी नक्कीच धावून येतात. ते आपल्याला संकटातून बाहेर काढतात. आपल्यावर जे काही संकटे येतात ते छोट्या छोट्या गोष्टीवरून, अशा कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरून टळून जातात. फक्त एकाच गोष्टीची गरज आहे, ती म्हणजे आपल्याला ओळखण्याची. आणि ती गोष्ट ओळखण्याची म्हणजे स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. स्वामी आपल्याला असे दर्शन देऊन जातात, ते फक्त आपल्याला ओळखण्याची गरज आहे. हा जो प्रसंग तुम्हाला सांगितला आहे मी, हा वर्धा येथील आहे. महाराष्ट्रातील वर्धा, जे नागपूर जवळ वर्धा आहे, तिथल्या एका स्वामी भक्तांनी हा मला अनुभव सांगितलेला आहे. त्यांना आलेली प्रचिती त्यांनी सांगितली आहे. त्यांचं अक्कलकोटचं दर्शन छान व्यवस्थितरित्या पार पडले. त्यानंतर त्यांनी पंढरपूर, तुळजापूर इथलं दर्शन घेतलं आणि ते आता वरच्यावर अक्कलकोटच्या दर्शनाला वर्षातून एक दोनदा नक्की जाऊन येतात, स्वामींचा आशीर्वाद घेऊन येतात. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, या स्वामी भक्तांनी सांगितलेला त्यांचा अनुभव कसा वाटला, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.